नमस्कार मित्रांनो, बिग बॉसच्या स्पर्धकांचा गेम पाहून बाहेर अनेक कलाकार हे त्यांच्या प्रतिक्रिया देत असतात. घरातील स्पर्धक एकमेकांशी कसे वागत असतात यावरही बाहेर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होत असते. अशातच आता मीरा जगन्नाथने म्हणजेच बिग बॉसची माजी स्पर्धक मीरा जगन्नाथ हिने अंकिता वालावलकरला खडेबोल सुनावला आहे. कारण एक व्हिडिओ समोर आला आहे ज्यामध्ये अंकिता ही सूरजला म्हणत असते की मला सांगू नका माझं काय करायचं ते, तू असं का बोलला डीपी दादांना, असं बोलणं चांगलं आहे का, असं नाही बोलायचं, असं ती सूरजला समजावत असते. म्हणजेच ती सूरजला घरामध्ये असं खेळायचं नाही, तसं खेळायचं नाही, असं बोलायचं तसं बोलायचं नाही या गोष्टी सांगत असते. तसंच ती बोलते की बाहेर जसं आपण रील काढतो तसं इथे वागून जमत नाही, इथे वेगळं आहे, असं सर्व ती सूरजला सांगत असते. आणि यावर आता मीरा जगन्नाथने तिची प्रतिक्रिया दिली आहे. मीराने तिच्या इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर करत अंकिताला सुनावला आहे. मीरा म्हणते हिला जसं खेळायचं आहे तसं खेळते आणि दुसऱ्यांना अडवते, असं खेळू नको तसं खेळू नको असं म्हणत मीराने अंकिताला सुनावलं आहे. तसंच तिने सूरजला तू लढ, आम्ही आहोत तुझ्यासोबत असं म्हणत पाठिंबा दिला आहे. तर अंकिताला नेटकऱ्यांनीही सुनावलं आहे, तू तुझा गेम खेळ, सूरजच्या आड येऊ नको, त्याला जसं खेळायचं आहे तसं खेळू दे, उगाच त्याचा फायदा घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका, असंही काही नेटकऱ्यांनी अंकिताला म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अंकिता ही सूरजचा फायदा घेते की नाही, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.